पेट्रोल दरवाढी विरोधात राष्ट्रवादी पदवीधर संघाची निदर्शने. पेट्रोल डिझेल दरवाढी विरोधात राष्ट्रवादी पदवीधर संघातर्फे मनोहर चित्रमंदिराजवळ श्रीराम पेट्रोल पंपाबाहेर निदर्शने करून केंद्र सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. याबाबत दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की केंद्र सरकारने पेट्रोल डिझेल इंधनाची दरवाढ केली आहे. सतत दरवाढीमुळे पेट्रोलचे दर एक्क्याण्णव तर डिझेलचे दर एक्क्याऐंशी रुपयावर आले आहे. दहा वर्षातील सर्वात जास्त दर आजचा आहे. या दरवाढीचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत असून या दरवाढीमुळे नागरिकांसह व्यावसायिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे ही सदर दरवाढ मागे घेण्यात यावी अशी मागणीसह राष्ट्रवादी पदवीधर संघातर्फे करण्यात आली. सदर आंदोलनात राष्ट्र राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, राष्ट्रवादी पदवीधर संघाचे शहर जिल्हाध्यक्ष कुणाल वाघ, ग्रामीण जिल्हाध्यक्ष भटू पाटील, राजेंद्र चौधरी, राज कोडी, रईस काजी, प्रवीण मोरे, राजू गायकवाड, दिलीप मोरे, अक्षय सोनवणे, कैलास मगर, राजेंद्र मावचे, आकाश मराठे, स्वप्नील कोडी, दिलीप पाटील आदी सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
अधिकार असो.
अरे मागे घ्या, मागे घ्या,
मागे घ्या,
अरे मागे घ्या, मागे घ्या.
पेट्रोल दरवाढ मागे.
अरे मोदी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे मोदी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे मागे घ्या, मागे घ्या,
इंधन दरवाढ मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या.
इंधन दरवाढ मागे घ्या.
सस्ती दारू महंगा
माझा अधिकार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
भाजप सरकारचा अधिकार असो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मागे घ्या, मागे घ्या,
इंधन दरवाढ मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या. धुळे जिल्हा राष्ट्रवादी पदवीधर संघाच्या वतीने आज धुळे शहरामध्ये केंद्र सरकार, भाजप सरकारने पुरा पुकारलेल्या दंड इंधन दरवाढच्या विरोधामध्ये या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. काही दिवसांपासून केंद्र सरकार, भाजप सरकार या ठिकाणी निरंतर पेट्रोल डिझेलचे भाववाढ करत आहे. आज शंभर रुपयापर्यंत या ठिकाणी भाववाढ झालेली आहे. सर्वसामान्य जनतेला, व्यावसायिक व्यापारिकांना या इंधन दरवाढीचा मोठा फटका या संदर्भामध्ये बसत आहे. कोरोना आणि लॉकडाऊनच्या कार्यकाळामध्ये व्यावसायिक ठप्प असताना इंधन दरवाढ करणं म्हणजे नागरिकांवर आर्थिक बोजा टाकण्यासारखं आहे. या संदर्भामध्ये राष्ट्रवादी पदवी शहर आणि ग्रामीण या दोघांनी या ठिकाणी दरवाढीचाही विरोध केलेला आहे आणि सदर दरवाढ या ठिकाणी मागे घ्यावी अशी राष्ट्रवादी पदवीधर संघाने मागणी केलेली आहे.